श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. जय महाकाली. आज आहे सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आज आहे ललिता पंचमी. ललिता पंचमी म्हणजे नवरात्रीतील पंचमी, नवरात्रीतील पाचवी माळ. आज आपल्याला स्कंदमाता देवीबरोबरच ललिता देवीची देखील पूजा करायची असते. घरातील विद्यार्थ्यांकडून तुम्ही त्यांच्याकडून सरस्वती माताचे पूजन करून घ्यायचे आहे. सरस्वती माताचे पूजन करून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या मुलांसाठी सरस्वती माताचा जो बीजमंत्र आहे एम, हा बीजमंत्र त्यांच्या जिभेवरती तुम्हाला लिहायचा आहे. तो कशा प्रकारे लिहायचा आहे, कोणत्या वेळेला लिहायचा आहे, हे सर्व माहिती मी एका व्हिडिओद्वारे आपल्याला शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ नक्कीच तुम्ही या माझ्या चॅनलवर जाऊन सर्च करून नक्कीच पहा आणि आजच्या ललिता पंचमीच्या दिवशी तुमच्या मुलांच्या जिभेवर तो सरस्वती मातेचा बीजयंत्र हा नक्कीच लिहा. त्याच्यामुळे तुमच्या मुलांची चिडचिडपणा, रागीटपणा सर्व काही कमी होईल, त्यांचे अभ्यासात लक्ष लागेल. श्री स्वामी समर्थ.